नमस्कार मंडळी, माझा ब्लॉग बघत जा, टाकत जा, शेअर करत जा. आमच्या इकडं मुंबईत बघा आता ह्या वाटाण्याच्या शेंगा इथे पावशेर शेंगा वाटाण्याच्या इथे एवढे चाळीस रुपयाच्या, चाळीस रुपये. आता तुम्ही गावची लोक आहेत ना, ते खाऊन खाऊन कंटाळचाल. रोज वाटाण्याची आमटी, पावट्याची आमटी, राजमाची आमटी, आहे की नाही? कोथमीर वगैरे किती स्वस्त आहे आता. गावाला जायचं, शेतात आणायचं. आणि आम्हाला इथं पन्नास रुपयाची एक जुडी घ्यावी लागती कोथिंबिरीची. आणि ह्यांना आणाय नको त्या भाज्या. आणता का हो तुम्ही भाज्या कुठनं? तोंड शिवलं. हा हां, टाईम नसतो.
नाही, टाईम नसतो आपल्याला.
भाज्या बिज्या काय घरातली कामं करायला वा ह्यांना नको वाटतं ते. करा म्हणलं तर ह्या आणत जा, ते आणत जा, येता येता कामावून येताना आणत नाही तर काय करायचं? सगळं एकटीनंच बघायचं.
काय करणार आहे, तुलाच बघायला लागणार आहे, मला तर टाईम नसतो.
हो, टाईम नसतो. टाईम मस्त असतो.
तिकडं भाजी मार्केट जवळ नाही ना, त्याच्यामुळं.
हम्म, टाईम भरपूर असतो पण ते करत नाही ती.
हम्म.
हं, असं आहे काय बोलायचं.
कसं आणलं हे वाटाणा?
चाळीस रुपयाचं पावशेर. हे पावशेर आणल्या ते.
बापरे.
आता ह्याच्यात आपली सा पाच जणाची आमटी तरी होईल का?
हम्म.
हा, एवढं महाग आहे वाटाणा.
काय करणार.
आता गावाला गेल्यावर पिशवी भरूनच आणणार.
हम्म.
पुढच्या महिन्यात जाणार मी गावाला. मग येताना माकाड्या आणणार. आणखीन माकाड्या माहिती आहेत का तुम्हाला? खाल्ल्यात का तुम्ही
खाल्लं ते
कधी?
पहिलं लहान असताना.
होय.
हम्म.
हम्म. मग माकाड्या आणणार, आणखीन कोथिंबीर भरपूर आणणार, वाटाण्याच्या शेंगा, आणखीन सोयाबीनच्या शेंगा. सोयाबीनच्या हिरव्या शेंगा असतात ना, त्याची पण अशा वाटाण्यासारखी भाजी बनवली ना आमटी, छान लागते.
सोयाबीनला अजून टाईम आहे.
हम्म, पण सांगते ते येणार सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यात शेंगा, त्यावेळेस.
हम्म.
आता आणणार राजम्याच्या शेंगा मस्तपैकी भाजी आणणार, तांदळीची भाजी, पातरीची भाजी. कोण कोण देणार आहे गावाला आल्यावर मला कमेंटमध्ये सांगा. मी त्यांच्याकडे येते गावाला भाज्या घ्यायला. ओके, चला मग वाटाण्याची आमटी बनवूया. बाय. तर बाय बोललं की स्टॉप करायचं.
हम्म. हम्म.
कुठे गेलं?
हम्म.
काढलाय का पण?